रयतेचे राजे श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 394व्या जयंतीनिमित्त सातारा इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी सातारा जिल्ह्यातील शिवभक्तांची गर्दी होतीये. छत्रपती शिवाजी महाराजांचे 13वे वंशज खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या पत्नी श्रीमंत छत्रपती दमयंतीराजे भोसले यांच्या हस्ते पोवई नाका येथील शिवतीर्थावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पंचगंगा नदीचं पाणी आणि दुग्धाभिषेक करण्यात आला. यावेळी शिवराज्याची प्रेरणा देणाऱ्या 100 फूट उंचीच्या भगव्या ध्वजाचं अनावरण करण्यात आलं. विशेष म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार सर्वांनी आपल्या मनामध्ये रुजवून समाजहिताचं काम करावं, असं मनोगत श्रीमंत छत्रपती दमयंतीराजे भोसले यांनी यावेळी व्यक्त केलं. शिवजयंतीनिमित्त सर्वत्र शिवगर्जना आणि शिवभक्त पारंपरिक गीतांचे कार्यक्रम, पोवाडे सादर करण्यात येत असून संपूर्ण सातारा शहरामध्ये कमानी आणि भगवा पताकांनी सजावट करण्यात आली आहे.
देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. भक्ती शक्ती युक्तीचा अधिकारी, दुर्जन मर्दन तूच सज्जन तारी. शिव तुझे नाम हे संकट हारी, हित विहित मी शिवबा शिवा. प्रजापती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सुवर्ण सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराज की, श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की. धर्मशास्त्र.